बोल का?
आपण आता अनिल पवारांवरती आरोप केले होते, दादा भुसे यांच्याशी संबंधित आहेत असं ते म्हणाले होते. अनिल पवार आयुक्त, माजी आयुक्त, त्यांना ज्यावेळेला त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद करताना कोर्टात असं म्हटलेलं आहे की शिंदे गटातला अंतर्गत वाद आणि महायुतीतला अंतर्गत वाद जो आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई केली जाते, अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी कोर्टात केला.
त्यांना ईडी कडून.
त्याच्यावरती मी नंतर येतो. आज देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन, ठिकठिकाणी झेंडे फडकलेले आहे, तिरंगा फडकलेला आहे आणि आजही या देशामध्ये बेरोजगारी, भूक, कायदा सुव्यवस्था, अंतर्गत सुरक्षा याची गंभीर समस्या. निदान नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री हे आता 75 वर्षाचे होते आणि देशाचं स्वातंत्र्य 79 वर्षाचं झालं. या 79 वर्षामध्ये देश नक्कीच प्रगतीपथावर गेला. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये एक सुई आणि धागाही बनत नव्हता. आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेला. त्याचं श्रेय या देशाचं नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांना जातं. काही लोकांना वाटतंय की 2014 साली देश स्वतंत्र झाला, पण 2014 नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला. तर या विषयावर चर्चा न करता आपण देशाला स्वातंत्र्याला शुभेच्छा देऊया आणि या देशातले आदिवासी, शोषित, पीडित ज्याने आता स्वातंत्र्याचा सूर्य पाहिलेला नाही त्यांच्यापर्यंत यापुढे तरी स्वातंत्र्याची किरण जावी या आपण शुभकामना देऊया. आता बोला.
देश स्वतंत्र झाला, प्रगती करतो असे म्हणतात, देश खड्ड्यात जातोय असे म्हणतात. भाजप किंवा मोदींचं योगदान वाटत नाही का तुम्हाला?
नाही, प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी काही ना काहीतरी योगदान दिलं. भारतीय जनता पक्षाचे योगदान इतकंच आहे गेल्या 10 वर्षात. हा देश धार्मिक होता, तो त्यांनी धर्मांध केला.
हा देश धार्मिक होता. भारत वर्ष ज्याला आपण म्हणतो, हा देश कमालीचा श्रद्धाळू धार्मिक. त्या श्रद्धाळू आणि धार्मिक देशाला भारतीय जनता पक्षानं आपल्या राजकीय स्वार्थासाठी गेल्या 10 वर्षामध्ये टोकाचं धर्मांध केलं आणि ही धर्मांधता त्या देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडते आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला अत्यंत धोकादायक.
मोदींनी आज लाल किल्ल्यावर बोलताना स्वदेशीचा नारा दिलेला आहे, स्वदेशी वस्तूंचा वापर करावा.
आधी त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी. स्वदेशीचा जो नारा त्यांनी दिलेला आहे हा नारा ही काँग्रेस पक्षाची देणगी आहे. ते काँग्रेसने काय दिलं विचारतात ना, स्वदेशीची देणगी, स्वदेशीचा नारा हा या देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आणि नंतर सुद्धा काँग्रेस पक्षानं दिला, महात्मा गांधींनी दिला, लोकमान्य टिळकांनी दिला, पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिला, म्हणून तो एक खादी आली ना. ब्रिटिश कापडाची होळी करा आणि स्वदेशी वापरा आणि त्यातून खादी आली, गांधी टोपी आली. एक दिवस नेहरू गांधी टोपी घालून भाषण करतील, शेवटचे त्यांचे तो काळ चालू आहे ना. स्वदेशीचा नारा ही काँग्रेसची देणगी आहे आणि नेहरू आज काँग्रेसवादी, मोदी आज काँग्रेसवादी झाले, नेहरूवादी झाले आणि गांधीवादी
आज
त्यांनी ट्रम्प यांना इशारा दिला असं देखील चर्चा आहे.
झाले.
मोदींनी ट्रम्प यांना इशारा दिला.
मोदी कोणाचंही नाव घेऊन कोणाला इशारा देत नाही, तेवढी हिंमत त्याच्यामध्ये नाही. ते कोणाचे नाव घेत नाही. मराठीमध्ये गाणं, नाव घेना पोरी लाजू नको, बरं का, ते त्यांच्यासाठीच आहे. अरे घ्या ना नाव, ट्रम्पचं घ्या, देशाच्या शत्रूचं घ्या, खुलेआम घ्या. फक्त पंडित नेहरूंचं काय घेताय, त्याने देश घडवला त्यांचंच नाव घेतात ते. हा ट्रम्प बुच मारतोय तिथे बसून, रोज शिव्या घालतोय देशाला, तुम्हाला शिव्या घालतोय. नाव घ्या, नाव घ्यायला लाजताय कशाला आणि घाबरताय कशाला? आम्ही येतो ना, अमेरिकेत जाऊन घेऊ आम्ही, व्हाईट हाऊसच्या समोर घेऊन आम्ही देऊ.
पाकिस्तानला इशारा दिला त्यांनी पुन्हा एकदा सिंधू.
चीनला पण द्या. पाकिस्तानला इशारा देणं खूप सोपं आहे, पण पाकिस्तानच्या मागे चीन आहे, पाकिस्तानच्या मागे चीन आहे, जनरल मुनीरच्या मागे ट्रम्प आहे. हे मोदी कसे विसरतात? लाल किल्ल्यावरून त्यांनी खोटं भाषण करू नये. पाकिस्तानचा जो आर्मी चीफ आहे जनरल मुनीर, जो आम्हाला धमक्या देतो अणुयुद्धाच्या, त्या मुनीरला ट्रम्पनं एका टेबलावर व्हाईट हाऊसमध्ये जेवायला बसवून आमच्या आर्मी चीफला बोलवून नाही.
मग मोदींनी ट्रम्पला आव्हान दिलं पाहिजे. आणि या पाकिस्तानच्या मागे चीन आहे. नुसतं चीनला पाकिस्तानला दम देऊन चालणार नाही, चीनला दम दिला पाहिजे. पाकिस्तानच्या मागे उभं राहते, याद राख.
आज स्वातंत्र्य दिन आहे, परंतु राज्यात 7 ठिकाणी अशा वेगवेगळ्या घटना घडल्यात, आंदोलनाच्या कोण आत्मदहन करताय, कोण आत्मदहन करताय.
हे आमचं स्वातंत्र्याची आजची व्याख्या आहे. म्हणजे मगाशी म्हणालो, शोषित, पीडित, दुर्बल यांच्यापर्यंत अद्याप स्वातंत्र्य पोचलेलं नाही अजिबात. आजही लोक भुके कंगाल आहे. आजही मोदी जे भाषण करतात लाल किल्ल्यावरून, ते 80 कोटी जनतेला 5 किलो 10 किलो धान्य देतात जगण्यासाठी. ही शोकांतिका आहे त्यांच्या स्वातंत्र्याची मोदींच्या 10 वर्षातल्या. आजही तुम्ही 10 किलो धान्य देऊन मतं विकत घेता.
सुप्रीम कोर्टामध्ये EVM फेर तपासणी झाली, त्यावर पराभूत उमेदवार तो विजयी झाला हरियाणाचा.
बघा, हरियाणामधल्या पानिपत मधलं एक गाव आहे बरं का, लाखी गौर म्हणून. 2022 साली तिथे एक निवडणूक झाली सरपंच पदाची. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे. तो उमेदवार हरला, निवडणूक EVM वर झाली. त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीचा आहे, गडबड केली आहे लोकांनी, भाजपवाल्यांनी. हायकोर्टात गेला, सेशन कोर्टात गेला, त्याच्या आधी कोणी त्याला न्याय दिला नाही. त्याची एकच मागणी होती की त्या भागातल्या बूथ क्रमांक 69 मधली फक्त मतमोजणी परत करा. सुप्रीम कोर्टात त्याने आपली बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाने 69 बूथ नाही तर सगळ्या EVM मागवल्या आणि आपल्या समोर मतमोजणी केल्यावरती पराभूत उमेदवार प्रचंड मताने विजयी झाला. याचाच अर्थ असा आहे, EVM घोटाळे करून तुम्ही जिंकता, पण आम्ही जे सगळे लोक आहोत ते हरल्यावरती फक्त खडे फोडतो भाजपच्या नावानं, निवडणूक आयोगाच्या नावानं. पण जर त्या उमेदवाराप्रमाणे जर आम्ही मोहित कुमार त्याचं नाव, जर मोहित कुमार प्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत, तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही. हा EVM घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री, गृहमंत्री आहेत आणि devendra fadnavis आणि त्यांचं सरकार सुद्धा आहे.
राऊत साहेब, आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी चिकन मटणाची दुकानं बंद ठेवण्यात आली आहे. काही ठिकाणी विरोध केला, दुकानं सुरू केलेली आहे. आंदोलनं देखील आज काही ठिकाणी झाली सगळ्या प्रश्नांवर.
देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि खाण्यापिण्यावरील बंधनाचा काय संबंध आहे? ब्रिटिश सोडून गेले तेव्हाही त्यांनी अशी बंधन आमच्यावर खाण्यापिण्याची लादली नव्हती. आज धार्मिक सण नाहीये, आज विजय उत्सव आहे. लोकांनी जे हवं ते खायचं, हवं ते प्यायचं, ते धुंद व्हायचं, असा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असायला पाहिजे. म्हणजे मगाशी म्हणालो की धार्मिक राज्य होतं, धार्मिक देश होता, यांनी धर्मांध केलं.
त्यांनी धर्मांध केला, त्यांनी तालिबानी प्रवृत्तीचा धर्म इथे आचरणात आणण्यासाठी बंधनं लादली. जसे आता स्वातंत्र्य दिनी मांस खायचं नाही, मांस विक्री बंद, हा नवीन नियम कोणी आणला? काय काँग्रेसने आणला म्हणजे काय, कुठे आणला काँग्रेस? कत्तलखाने बंद ठेवा असा निर्णय दिला असेल, पण त्याला त्याच्यात तुम्ही धर्मांधता आणता. खाणारे खाणार, कुणी याचं ऐकतं का? महाराष्ट्र आहे शिवरायांचा, छत्रपतीचा.
तर पण काँग्रेसच्या काळात निर्णय झाला असं.
छत्रपती हा बघा, कत्तलखाने बंदचा निर्णय झाला असं म्हटलं जातं. त्या दिवशी कत्तलखाने बंद, शासकीय सुट्ट्या असतात, त्यात ती एक सुट्टी आहे, कळलं? कत्तलखाने शासकीय आहेत. आता आमच्याकडे देवनार कत्तलखाना आहे महानगरपालिकेचा, शासनाची सुट्टी आहे, याच्या पलीकडे काय आहे? याचा अर्थ तिथे मटण विक्रीला बंदी नाही.
आज आपण नाशिकमध्ये
राज ठाकरे म्हटलंय, मुंबईमध्ये फक्त ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, येणाऱ्या दिवसामध्ये हे लक्षात येईल लोकांना.
आज आपण
सन्माननीय राज ठाकरे चुकीचं काय बोलले? मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय, मुंबई तर आहेच, मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
तर कालपासून आढावा घेत आहे.
आगामी काळात आपण मनसे सोबत एक मोर्चा सुद्धा नाशिकमध्ये काढताय. ज्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र असतील नाशिकमध्ये.
नाही, मोर्चाला कोण एकत्र असण्यापेक्षा मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले, शहरातले नेते एकत्र असतात हे मी नक्की सांगतो.
राऊत साहेब, तुम्ही जे नपुंसक वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
आपण कालपासून आढावा घेतायत सर.
आणि ते नपुसक लोक आहेत, त्यांना ते स्वतःच पण स्वतः नपुसक असल्याचा भास होतो. महाराष्ट्राला नपुसक करण्याचं काम सुरू झालं ना, तर चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजी राजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, त्याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या 10 वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. परत सांगतो, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागा असं ते मागणी
हे कोण छुता आहे का तो असे मागणी करतो? छुता आहे का तो कोणी साला? मराठी माणूस आहे का? मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचंय, काय पाहायचंय आणि कधी तलवार उपसायची, परिषद कशा प्रकारे लढवायची त्याच्यावर मंथन झालं आणि आम्ही ताकदीनं जिल्हा परिषदा, नगरपंचायती लढू. शहरातला विषय महानगरपालिका तो विषय संपलेला आहे, त्याच्यावरती फार चर्चा करण्यात आता आम्ही काही वेळ घालवणार नाही.
का बरं?
झालं ना आमचं, आमचं काय करायचं आहे आमचं अंतर्गत ठरलेलं.
भारत गोगावलेंनी एका ग्रामपंचायतीचं निर्वासन केलं, नंतर पालकमंत्री असताना अनेक ठिकाणी.
ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत. चला
तर तो ईडीचा प्रश्न
वकिलांनी युक्तिवाद केला तर तुम्हाला पटतोय का की म्हणणं आहे की अंतर्गत वादामुळे, महायुतीतल्या अंतर्गत वादामुळे दादा भुसेचं नाव घेऊन त्यांना टार्गेट केलं जाते आणि पवारांना.
असं त्यांचे वकील म्हणतायत. आतापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईडीवर केलेली भाषणं या वकिलांनी समजून घेतली पाहिजे. जेव्हा आमच्यासारख्या विरोधकांना अटक करत होते देशभरात, तेव्हा मोदी त्या कृतीचं समर्थन करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ईडी उत्तम प्रकारे काम करते, ईडी को मैंने खुली छूट दी. आता जर प्रधानमंत्र्यांनी ईडीला खुली छूट दिलेली आहे आणि शिंदे गटाच्या संदर्भात मंत्र्याचा एक नातेवाईक पकडला गेला असेल तर पंतप्रधानांच्या वक्तव्याचं स्वागत केलं पाहिजे. हा, प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं ईडी को खुली छूट दी है.
क्या कहना चाहेंगे आज स्वतंत्रता दिन के ऊपर? आज मोदी जी का भाषण चला, रिकॉर्ड ब्रेक भाषण हुआ है. 1 घंटा 5 मिनट बात की उन्होंने, आधुनिक भारत की बात की है, रोजगार की बात की है, क्या कहेंगे इसके बारे में? काय घ्यायचं असं?
देश को स्वतंत्रता मिलकर 79 इयर्स हो, जब देश स्वतंत्र हुआ तो ये देश की स्थिति क्या थी? यहाँ एक सुई भी नहीं बनती, एक चाशनी नहीं बनती. अब देश कहाँ से कहाँ पहुंच गया. ये जो विजन है ये पंडित नेहरू जी का विजन है, ये लाल बहादुर शास्त्री जी, इंदिरा गांधी जी का विजन, ये अटल बिहारी वाजपेयी का विजन, मनमोहन सिंह का विजन, राजीव गांधी का विजन. ध्यान में रखिए मैं क्या बोल रहा हूँ. और नरसिंह राव साहब का भी विजन है. इसलिए देश आज इस मकाम तक पहुंचे कि हम अंतरिक्ष में पहुंच गए.
ये अच्छी बात है, देश आधुनिक अगर बनता है. मिस्टर मोदी ने स्वदेशी का नारा दिया, ये भी पंडित नेहरू का ही विजन है ना, और महात्मा गांधी का विजन है. आज कहा ना स्वदेशी, अब याद आ गई पंडित नेहरू की विजन और गांधी का स्वदेशी का नारा भी कांग्रेस का ही नारा रहा. आप कुछ दिन बाद आप गांधी टोपी पहनकर भाषण देंगे.